घरचा तंत्रमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे बघा पांढरीचं कलम आणि पांढरीच्या झाडाची माहिती तर बरेच लोकं म्हणते झाड दाखवा मग बघा त्याचे पानं बघा अशा प्रकारे लई व्हिडिओ टाकले मित्रांनो हे पांढरीच्या झाडाचे पण तरी बी लोकं म्हणते नीट दाखवा पानं व्यवस्थित दाखवा शेंडेचे पानं दाखवा बुडाचे पानं दाखवा काय काय कमेंट करते फोन करते त्यासाठी आपल्याला आपल्या लोकांसाठी आपल्या सबस्क्राय आपले जे जेवढे जे जिवाळ्याचे लोक आहेत त्यांच्यासाठी परत परत व्हिडिओ बनवून टाकावं लागतं मित्रांनो हे बघा पांढरीचं झाड आहे आणि जास्त मोठं होत नाही मित्रांनो प्रत्येकजण विचारतं आहे हे झाड किती मोठं होतं आहे तर मित्रांनो झाड लय मोठं होत नाही वीस वर्षापैसे जरी झालं तर लय झालं बघा आपल्या डाळिंबच्या झाडावडं झाड होतं आहे वर्ष झालं बघा हे झाड एवढं आहे वर्षाचं झाड आहे बघा हे किती मोठं झालं आहे वर्षाचं झाड आहे मित्रांनो बघा तरी एवढं झालं आहे गुडघे एवढं झाले आता आणि मोठ्या पिशवीतलं झाड आहे मित्रांनो आता एखाद्याला म्हणलं मोठ्या पिशवीतलं थोडं महाग आहे तर मोठी पिशी म्हणजे कळत नाही मित्रांनो आणि बारकी पिशी म्हणजे अशी थोडी छोटी बॅग येते खाली ही बी तीच झाड आहे आणि बारक्या पिशीमुळे असल्यामुळे बघा ही जास्त फुटलं नाही एक शिवडी गेली आणि ह्याला डब जरा माती जास्त असल्यामुळे बघा कसं डेरेदार करायला लागले असं बघा फुटू वा करतं म्हणून एवढा फरक आहे मित्रांनो जास्त माती असल्यानंतर ही बघा किती फुटत आहे झाड फुटायचालू आहे आणि माती कमी असल्यानंतर बघा जास्त फुटत नाही आता बघा कमी फुटायला लागल्या हो का ही बघा म्हणजे मातीमध्ये मुळं पांगायला त्याला फरक आहे मित्रांनो बघा हे पांढरीचं झाडाचं एक कलम आहे एकच जात आहे फक्त ह्याच्यात थोडी माती जास्त आहे एक दोन तीन किलो आणि ही एक बघा एक, एक पावशेर असेल माती तर त्यात चला मित्रांनो बारीक आणि मोठं झाड म्हणलं मी तर लोकांनी कळत नव्हतं बारीक झाड आणि मोठं झाड काय आहे तरी असा फरक असतो मित्रांनो मातीमध्ये मा झाड आणि मोठं झाड म्हणजे आणि बघा किती छान झाड आहे दुसरी गोष्ट मित्रांनो ही झाड जर घरापाशी लावलं ला। तर आपल्या डोळेनं नाही दिसणार शक्त्या घरात उलटापुलटा करतात ही झाड लावलं ला की वाईट शक्तीला वाढाई चालू करतं आणि झाड एखादा जर सण नाही झाला तर झाड मरतं पण त्या घरातले सगळी नकारात्मक शक्ती वडून काढतं झाड वीस वर्ष झाल्यानंतर ह्याची काळी वापराय चालते तुम्हाला मित्रांनो ह्याचे लाकूड आहे ना वीस वर्षे झाल्यानंतर तुम्हाला ही काळी गळेत धारण करा एक तुकडा वापरा पूजाला वापरा पण वीस वर्षे हुस तर तुम्हाला झाड वापराय काळी तोडाय चालत नाही कारण मध्ये एक जणांना मला फोन केला होता गेल्या वर्षी काड्या नेल्यात ती वापरायला चालल का बाबा म्हणलं झाडाला वीस वर्षे झाल्याशिवाय ही झाड काम करत नाही वीस वर्षाची काळी लागते आपण जंगलातून कुठून जरी काळी आणली मनी आणला तरी झाड वीस वर्षाचं झाल्यानंतर पाण्यात बुडतं मित्रांनो ही अशी काडी पाण्यात बुडत बी नाही तुम्हाला ही बी तेवढंच खरं आहे म्हणून वीस वर्ष झाल्यानंतर तुम्हाला ह्याची काडी वापरायची अंगावर धारण करायची घरात वापरायची पूजाला वापरायची तिजोरीत ठेवायची गायत्री मंत्र करून सिद्ध करायची एवढं सांगून मित्रांनो काय होतं व्हिडिओ मोठा होता म्हणून मला गडबड गरबार गरबडीनं बोलायची पाळी येते पण हे बघा असं पांढरीचं झाड आहे ह्याचं लाकूड बघा एकदम पांढरं शिपट दिसतं जरा व्हिडिओमध्ये आता तुम्हाला कसं ओळखू येतं ही बघा ही वरचं कवळं लाकूड हिरवं आणि जसं जसं मोठं होईल तसं खाली लाकूड पांढरं होत चालतं मित्रांनो ही बघा असे दोन झाडं आहेत बारकं आणि मोठं तर बरेच लोकांनी सांगितलं मी बारीक मोठे असे दोन झाड ते आहेत झाडात ही पहिल्याची उडीव टाकला आहे बारीक आणि मोठ्या झाडाचा हे पांढरीचं झाडाचं बघा एकदम सुंदर झाड आहे आपल्याकडे पहिले लोक घराच्या आसपास झाडं लावायचे श्रीमंत लोक आस घराच्या आसपास झाडं लावून घराची शोभा वाढवायचे आणि घरामध्ये नकारात्मक शक्तीपासून वाचायचे दुसरी गोष्ट मित्रांनो जांगात जादू टोना जर असला त्याचं असं अर्ध पान जरी खाल्लं शरीर जड पडतं डोकं जड पडतं आणि शरीरामधून सर्व नकारात्मक शक्ती एक तीन शेकंदात निघून जायची मित्रांनो ही पांढरीच्या कलमाचा चमत्कार तर हरकत नाही बघा असे दोन झाडं आहेत आता आपल्यापैकी दोनच झाडं राहिले आहेत मित्रांनो झाडं संपलेले आहेत परत आता आळल्यानंतर कोणाकोणतरी आडं आल्यानंतर परत आपल्याला दुसरे एक दहा झाडं मागून घ्यायचेत आपण दहा दहा झाडं मागून घेता मित्रांनो काही झाडं नगरहून राहुरी काही ठिकाणीहून बा लांबून येतात आता लोकं मध्ये कुठून झाडं आणतात तर नगर राहुरीला काय तिकडून झाडं येतात मित्रांनो नगरला बी कायतरी नर्सरी आहेत जी काडी येते मित्रांनो ह्याची काडी जर तुम्ही डुबली तर काडी येते मित्रांनो ह्याच्या बी काही जास्त येत नाही जे बी लागवडीसाठी चालत नाही ह्याची काडी अशी जर लावली तुम्ही ते झाड येतं मित्रांनो अशी इथून काढ्यात ही जर काडी लावली तर काडी जगते मित्रांनो काड्या बी लावल्या तर चालत्यात चांगल्या हिदीवर चांगल्या नक्षत्रावर काड्या जरी तुम्ही लावल्या तर एकदम चांगल्या प्रकारे काम करतं मित्रांनो बघा ही पांढऱ्याच्या झाडाचं वळख आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मित्रांनो पांढऱ्या पळसाचं बी झाड आहे आपल्याकडं तुम्हाला ती बी दाखवितो आहे बघा पांढऱ्या पळसाचं एक झाड आहे हे बघा पांढऱ्या पळसाचं आणि पांढऱ्या पळसाचं मित्रांनो ब्रह्म आहे हे जे त्यांनी सांगावं तेवढं मौल्य कमी आहे हे झाड जर घरापाशी असलं तर काय बोलायचं काम नाही एवढं झाड आहे हे बी मोठं झाड आहे मित्रांनो मोठं म्हणजे ही खाली माती जास्त असते मित्रांनो झाड मोठं म्हणजे ते उंच नाही आहेत हे पांढरा पळस आहे मित्रांनो जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा पांढऱ्या पाळसाची माहिती कशी वाचली पांढरीच्या काठीची माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो नमस्कार राम राम